संभाजीनगरात ajitpawar गटाला धक्का, महत्वाचा नेता ठाकरे गटात सहभागी, मातोश्रीवर पडला पक्षप्रवेश सोहळा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते दत्ता गोरडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. आज दुपारी मातोश्रीवर शिवसेना उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे पक्षात त्यांचा जाहीर प्रवेश झाला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला असून पैठण तालुक्यातील ajitpawar गटाचे शेकडो कार्यकर्ते यावेळी ठाकरे गटात सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे दत्ता गोरडे पैठण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दोन हजार एकोणीस साली दुसऱ्या क्रमांकावर असणारे उमेदवार ठरले होते. पैठण तालुक्यातील आक्रमक कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले दत्ता गोरडे यांनी आज अजित पवारांची साथ सोडून ठाकरे गटात प्रवेश केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेले दत्ता गोरडे पूर्वी शिवसेनेतच होते, त्यामुळे आता ते पुन्हा स्वगृही परत आले असून शिवबंधन हाती बांधले आहे. सोबतच ठाकरे गटाकडून ते आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. त्यांच्या प्रवेश सोहळ्याच्या वेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sambhajinagar.